नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक 10, तारकासुराचा वध. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, विष्णू, इंद्र आणि वीरभद्र या तिघांनाही तारकासुराने जुमानले नाही. त्यांची अवस्था पाहून कुमाराला भयंकर संताप आला. त्याने शिवजींचे स्मरण केले. उठून युद्धास निघालेल्या वीरभद्रास मागे थांबवून तो सैन्यासह तारकासुरावर चाल करून गेला. तेव्हा देवांनी त्याचा जय जयकार केला. श्रेष्ठ ऋषी त्याची स्तुती करू लागले. बघता बघता दोन्ही सैन्ये एकमेकांना झगटली. भीषण धुमश्चक्री सुरू झाली. कुमार आणि तारकासूर प्रचंड त्वेषाने लढू लागले. आपापल्या शक्तींनी भयानक आघात करू लागले. त्यांच्या कडकडाटांनी नभोमंडळ दणाणू लागले. दोघेही बलाढ्य, नानाविध शक्तींनी संपन्न, युद्धविशारद आणि महापराक्रमी होते. आपले युद्ध कौशल्य पणास लावून ते घातक डावपेच खेळत होते. मोठमोठ्याने गर्जना करून प्रतियोद्ध्याच्या मस्तकावर, कंठावर, मांड्यांवर, पोटऱ्यांवर, छातीवर, हृदयावर आणि पाठीवर आवेशाने आघात करत होते. आपले सामर्थ्य एकवटून दुसऱ्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करत होते. ते युद्ध क्षणोक्षणी भयानक रूप घेत होते. घायाळ होऊनही कोणी माघार घेत नव्हते. त्या अद्भुत युद्धाचे सर्वांनाच जागेवर खिळवून ठेवले होते. इतके की वायूने वहनही थांबवले. सूर्याची प्रभा फिकी पडली. त्या दोघांच्या पदाघातांनी अवघे भूमंडळ थरथरू लागले. देव, गंधर्व, किन्नर आदी सर्वच उत्कंठित होऊन ते भीषण युद्ध पाहत होते. या युद्धात कोणाचा जय होणार याविषयी त्यांच्या मनात मोठा संभ्रम निर्माण झाला. कुमाराचा पराजय झाला तर, या कुशंकेने त्यांच्या अंगावर भीतीने शहारे आले. तेवढ्यात आकाशवाणी झाली, देवांनो, काळजी करू नका. कुमाराच्या हातूनच तारकासुराचा वध होणार आहे. तुमच्या कल्याणासाठी भगवान शिवजी पुत्ररूपाने येथे अवतरले आहेत. ती आकाशवाणी ऐकून देवांना हायसे वाटले. त्यांनी उत्साहाने आणि आनंदाने कुमाराचा जय जयकार केला. तो अत्यंत सावधपणे युद्ध करत होता. त्याने आपल्या शक्तीने तारकासुराच्या छातीवर आघात केला, पण त्या दुष्टाला काहीच झाले नाही. उलट त्याने फेकलेल्या शक्तीमुळे कुमार मूर्छित पडला. तेव्हा महर्षींनी त्याची स्तुती केली. भानावर येताच तो पुन्हा नव्या जोमाने उभा राहिला. मग त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. हे वृत्त समजताच हिमालय आदी पर्वत स्नेहव्याकुळ होऊन कुमाराच्या रक्षणार्थ तेथे आले.
एवढासा तो शिवपुत्र हजारो हातांनी युक्त असलेल्या महाबलाढ्य तारकासुराशी एकटा लढतो आहे हे पाहून त्यांना फारच भीती वाटली. तेव्हा कुमारानेच त्यांना धीर दिला. तो म्हणाला, हे पर्वतांनो, तुम्ही अजिबात चिंता करू नका. या पापी असुराचा मी तुमच्या देखतच वध करणार आहे. त्यानंतर कुमाराने शिवपार्वतीचे स्मरण केले आणि एक महान प्रभावी शक्ती हाती घेतली. त्यावेळी तो महाबली शिवपुत्र अतिशय शोभायमान दिसू लागला. मग त्याने क्षणाचाही विलंब न करता त्या शक्तीने तारकासुरावर प्रहार केला. दैत्यराजाला तिचे निवारण करताच आले नाही. तो जर्जर होऊन खाली कोसळला आणि मरण पावला. मग काय विचारता, देवांच्या झुंडीच्या झुंडी असुरांवर घसरल्या. त्यांनी दैत्यवीरांची भयानक कत्तल केली. तो संहार पाहून अनेक दैत्य भीतीनेच मरण पावले. काही हात जोडून शरण आले, काही दशदिशांना पळून गेले, तर काहींनी पाताळात दडी मारली. त्या सर्वांच्या आशा धुळीला मिळाल्या होत्या. ते दीन आणि लाचार झाले होते. त्यांना कोणी वालीच उरला नव्हता. देवांच्या भीतीने ते उघड वावरूही शकत नव्हते. तारकासुराच्या अत्याचारांचे भीषण फल अशा प्रकारे त्यांच्या नशिबी आले. असो, तारकासुराच्या वधानंतर देवांचा मार्ग निष्कंटक झाला. त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. आज त्यांच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. कुमाराच्या विजयाने त्रैलोक्य सुखी झाले. सर्व प्राणी मात्र, वृक्षवेली, पर्वत आनंदाने डोलू लागले. मंद सुगंधी वायू वाहू लागल्या. मळब नाहीसे होऊन आकाश मोकळे झाले. नद्यांचे प्रवाह पूर्वमानाने वाहू लागले. स्वच्छ सूर्यप्रकाश पडला. कुमाराच्या जय जयकाराने आणि जयवाद्यांच्या निनादाने दशदिशा दुमदुमल्या. कुमाराच्या विजयाची वार्ता ऐकून शिवपार्वतीला अत्यंत आनंद झाला. ते दोघे गण परिवारासह तेथे आले. त्यांनी कुमाराला हृदयाशी धरले, त्याचे चुंबन घेतले. पार्वतीची प्रसन्नता काय वर्णन करावे. आपल्या पुत्राचे किती कौतुक करू आणि किती नको असे तिला झाले होते. सर्व देव कुमाराला घेऊन तारकासुराशी युद्ध करायला निघाले तेव्हा तिची फारच घालमेल झाली होती. ती अस्वस्थता, ती चिंता आज संपली होती. तिने कुमाराला मांडीवर घेतले आणि त्याचे लाड करू लागली. हिमालय आपल्या पुत्रांसह व बांधवांसह तेथे आला. त्यांनी शिव पार्वती आणि कुमाराची फारच प्रशंसा केली. देव, देवगण, मुनी, सिद्ध, चारण यांनीही त्यांची स्तुती केली. त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. गंधर्व गायन करू लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या.
ऋषी वेदघोष करू लागले. मी आणि श्रीहरींनी शिवपार्वतीला कुमाराचा पराक्रम वर्णन करून सांगितला. इंद्रादिक देवतांनी आणि महर्षींनी कुमाराला निरांजनाने ओवाळले. तेव्हा तेथे मोठा विजयोत्सवच झाला. शिवपार्वती आणि कुमाराच्या जय जयकारांनी अवघा आसमंत दुमदुमला. त्यामुळे शिवजींना फारच प्रसन्न वाटले. पार्वतीला घेऊन ते गणांसह कैलासावर गेले. अध्याय 10वा समाप्त.